नाव काय सर तुमचं?
माझं नाव अमोल महादेव चिपडे.
ठीक आहे. वय किती?
38.
गाव?
बार्शी.
माझ्याकडे येण्यापूर्वी त्रास काय होता सर तुम्हाला?
सर, मी मागचे कमीत कमी एक 8-10 वर्ष झालं मला फ्लक्च्युएटिंग सर्दी आहे, जी कंटिन्युअस मला ज्यावेळेस सीझन चेंज होतो त्यावेळेस होते. म्हणजे पावसाळ्यामधून हिवाळ्यात शिफ्ट झालं किंवा अचानक उन्हाळ्यामधून पावसाळ्यात शिफ्ट झालं तर ते हॅबिच्युअल झाली माझ्या शरीराला की बाबा होतेच सर्दी मला.
बरं बरं ठीक आहे. लक्षणं काय असेल सर त्याचे?
कंटिन्युअस शिंका येणं, नाक गळणं आणि खूप पॅनिक होणं.
ठीक आहे सर. आता माझ्याकडे ट्रीटमेंट घेऊन किती दिवस झालं?
एकच महिना झाला, त्यातलं 15 दिवसाचा कोर्स कंप्लीट केला मी.
बरं, आता फरक काय जाणवतो सर?
90% फरक आहे.
बरं, लक्षण?
हार्डली मला फक्त एकदा सर्दी झाली.
बरं, बाकी सगळे लक्षणं कमी आहेत?
हो, खूप छान.
ठीक आहे सर.
की बाबा ॲलोपॅथीमध्ये तुम्हाला जे काही मला त्या फॅकल्टीवर ब्लेम नाही करायचा, पण ॲलोपॅथीचे जे काही साईड इफेक्ट्स आहेत ते आफ्टर 40 इयर्स जाणवणार आहेत प्रत्येकाला. आणि आताचं जे एवढं फास्ट लाईफ आहे किंवा आपण हायब्रिड आयुष्य जगतोय त्याच्यामध्ये नक्कीच homeopathy आपल्याला एक सस्टेनेबल हेल्थ देऊ शकते. जगात सगळं पैशांनी घेता येत नाही आणि हेल्थ तर अजिबात घेता येत नाही. त्यामुळे वेळीच बाबा थोडं वेगळ्या अँगलने विचार करून homeopathy ट्राय करायला काय हरकत नाही आहे. आणि बार्शीसारख्या ठिकाणी राऊत सरांचं मला स्वतःला एवढा चांगला अनुभव आहे की 15 दिवसामध्ये मी मागचे 20-22 वर्ष ही सर्दी कॅरी करतोय, पण मला एक 15 ते 20 दिवसा कोर्समध्ये एक्सपेक्टेशनच्या पुढचे रिझल्ट मिळालेले आहेत.
ठीक आहे sir, thank you.
Thank you sir.
Thank you.